नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेब्रुवारी 2026 या महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी कधी आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही पौर्णिमा झाल्यानंतर चौथ्या दिवशी संकष्टी येत असते, म्हणजे कृष्ण पक्षातील चतुर्थी या तिथीलाही संकष्टी येत असते. या फेब्रुवारी 2026 या महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही गुरुवारी 5 फेब्रुवारी 2026 रोजी संकष्टी चतुर्थी आलेली आहे. या दिवशी सर्वत्र श्री गणेश मंदिर किंवा गणपती मंदिरामध्ये सर्वत्र गर्दी असते. या दिवशी श्री गणेश गणपती या दिवशी मनोभावी उपासना केली जाते. श्री गणेश गणपतीला या दिवशी अभिषेक केला जातो. गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र याने आपण श्री गणेश गणपतीची या दिवशी मनोभावी पूजा केली जाते, जप जाप केले जातात. तसेच या संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय हा या दिवशी गुरुवारी 5 फेब्रुवारी 2026 रोजी संकष्टी चतुर्थी आहे. या दिवशी चंद्रोदय रात्री 9 वाजून 38 मिनिटांनी चंद्रोदय होत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहिली की फेब्रुवारी 2026 या महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी कधी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार.